नमस्कार भावांनो, बहिणींनो, तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवणार आहे आज माझ्या वावरातली तूर. तर हे बघू शकता भावांनो, ही आहे माझ्या वावरातली तूर. तर वावरातली सोयाबीन काढलेली आहे. मला कमेंट आली होती की सोयाबीन किती झाली ते दाखव, ते देखील दाखवतो भावांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिले तर बघा भावांनो, किती सुंदर असा निसर्ग निघलेला आहे आज. तर बघू शकता सध्या पाणी आलं होतं आणि पाणी आता गेलेलं आहे आणि परत पाणी येण्याची शक्यता थोडीफार आहे भावांनो. शेतामध्ये पाण्याची गरज होती तर सध्या पाणी पडलेलं आहे आणि काल पण पाणी पडलं होतं, परवा दिवशी पण पाणी पडलं होतं भावांनो. तर माझं वावर आहे कोरडवाहू, मला पाण्याची आवश्यकता आहे. तर माझ्या वावरात जे तूर आहे तिला पाणी असं येत राहिलं तर माझ्या वावरातल्या तुरीला शेंगा लागतात, त्याचनंतर तुरी चांगल्या होतात. आम्हाला विहीर आहे, मात्र लाईटची सुविधा नसल्यामुळं भावांनो आम्हाला निसर्गावरतीच अवलंबून राहावं लागतं. तर आणि निसर्गाचं आपल्या मनावर नसतं, ते निसर्गाच्या मनावर असतं. तर काल पाणी आलतं, आज पाणी आलतं, परवा दिवशी पण पाणी आलतं. असं जर दररोज पाणी येत असलं तर आपल्याला तूर होती बरं का भावांनो. बघा भावांनो, आपल्या तुरीला फुलं लागत आहेत. तर नेमकीच फुलं लागायला सुरुवात होत आहे आपल्या तुरीला. त्याच्यानंतर आता बरेचसे फुलं लागायचे राहिलेले आहेत, त्याच्यानंतर आणखीन बरेचसे फुलं लागणार आहेत भावांनो, नंतर शेंगा पण लागणार आहेत. भावांनो, गेल्या वर्षी सुद्धा आम्ही तूर पेरली होती, मात्र निसर्गाने साथ दिली नाहीये, त्याच्यामुळं आमची तूर आम्हाला शेळ्याला चरावं लागली. शेंगा वगैरे लागल्या होत्या, आमटी वगैरे खाली आम्ही खूपदा, मात्र तूर काय झाले नाही भावांनो, कारण की निसर्गाने साथ दिली नव्हती, पाणी वगैरे आलं नव्हतं. तर बाकी ही यावर्षी आपली तूर अशी आहे. आणि यावर्षी जर गेल्या वर्षीसारखंच जर केलं निसर्गाने, म्हणजे पाणी वगैरे आलं नसलं तर आपली तूर देखील गेल्या वर्षीसारखी शेळ्यांना चारून टाकावं लागणार आहे. मात्र यावर्षी भावांनो पाणी येण्याची शक्यता खूप आहे, तर यावर्षी थोडीशी आशा आहे की तूर होईल. इकडे बघा भावांनो, इकडून देखील पाण्याचा काळा आभाळ आलेला आहे. त्याचनंतर दुसरी गोष्ट म्हणजे इकडे देखील आलेला आहे आणि इकडून पाणी सुद्धा पडत आहे असं मला वाटत आहे, कारण की इकडून सर्वाधिक जास्त काळा आभाळ आहे भावांनो. त्याच्यानंतर आपली तूर अशी आहे. तर भावांनो, आपली तूर काय जास्त फणसाळलेली नाही आहे, हे बघू शकता, एवढुलेच झाडं केलेले आहेत तुरीनं. तर आता आपली तूर काय करणार आहे, फुलांसोबत त्याच्यानंतर शेंगांसोबत वाढणार आहे, फाटे करणार आहे, घनदाट होणार आहे. आणि मग पुढीचा अंदाजा लागणार आहे की निसर्गावरती की आपल्याला तूर होईल न होईल, आमटी खायला भेटल न भेटल, किंवा शेळ्यालाच निस चारून टाकावं लागल. भावांनो बघू शकता अशी तूर आहे आपली. सध्या तर भावांनो आपल्या तुरीमध्ये भरपूर करमत आहे, कारण की तूर आता हिरवीगार आहे. मात्र आता निसर्गाच्या भरोश्यावरती आहे आम्ही. निसर्ग तर भावांनो आज फारच सुंदर दिसत आहे. आपली तूर बघू शकता वाऱ्यावरती डुलत आहे. त्याचनंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या तुरीला वगैरे फुलं वगैरे सुंदर लागत आहेत, लागायचे राहिलेले आहेत. आणि त्याचनंतर हे बघू शकता आभाळ किती सुंदर दिसत आहे, निसर्ग किती सुंदर दिसत आहे. बघा भावांनो, बघू शकता. मी म्हणलो होतो तुम्हाला की सोयाबीन देखील दाखवतो किती झाली, तर सोयाबीन दाखवतो भावांनो, चला तिकडे जाऊयात.
इतकी सोयाबीन झालेलं आहे भावांनो आपल्याला 14 थैल्या. तर 14 थैल्या म्हणजे 7 क्विंटल. आणि हे बघू शकता, पाणी आलं होतं तर इथं पाणी साचलेलं आहे. हे बघा, इथं देखील पाणी साचलेलं आहे. तर असं पाणी जर येत असलं तर आपली हे जे तूर आहे तर तूर देखील होती अशी सोयाबीनसारखी. तर बाकी भावांनो, आजचा व्हिडिओ इथे स्किप करूयात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद भावांनो, भेटूत पुढच्या व्हिडिओसोबत.